सर्वात मोठी बातमी विधानसभा निवडणुकीच्या धामधुमीत प्रचार शिगेला पोहोचला आहे, तर दुसरीकडे नेते आणि कार्यकर्त्यांचं पक्षांतरही सुरूच आहे. आता ही भाजप आणि मनसेला धक्का देणारी बातमी आहे. नाशिकमध्ये ठाकरे गटात इनकमिंग सुरू झालं आहे. वंचित बहुजन पक्षाचे जिल्हाध्यक्ष पवन पवार, भारतीय जनता पार्टीच्या माजी नगरसेविका इंदुमती नागरे, पल्लवी पाटील, मधुकर हिंगमिरे यांच्यासह भाजप कामगार आघाडीचे नेते विक्रम गागरे यांनी उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत हाती शिवबंधन बांधलं. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार सुधाकर बडगुजर आणि नाशिक मध्य मतदारसंघातील उमेदवार वसंत गीते यांच्या प्रचाराच्या निमित्ताने खासदार संजय राऊत आले होते. त्यावेळी या नेत्यांनी संजय राऊत यांची भेट घेत ठाकरे गटात प्रवेश करण्याची इच्छा व्यक्त केली होती. यानंतर शुक्रवारी पक्षप्रमुख uddhav thackeray यांच्या उपस्थितीत या नेत्यांनी हाती शिवबंधन बांधलं. यावेळी माजी नगरसेविका इंदुमती नागरे, पल्लवी पाटील, मधुकर हिंगमीर यांच्यासह त्यांच्या समर्थकांनी ठाकरे गटात प्रवेश केला. मागील विधानसभा निवडणुकीत पवन पवार यांना वंचितने उमेदवारी दिली होती. या निवडणुकीत पवन पवार यांनी तब्बल 1,09,981 मते घेतली होती. आता पवार यांनी ठाकरे गटात प्रवेश केल्याने मतदारसंघातील गणित बदलण्याची शक्यता व्यक्त होत आहे. नाशिक पूर्व आणि देवळाली मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवारांना पवार यांच्या पक्षप्रवेशामुळे फायदा होईल अशी चर्चा सुरू झाली आहे.